देवाचिये द्वारी कीर्तनाची वारी.
आई साहेबांचं तिकडलं आडनाव जाधव होतं आणि इकडलं सासरचं आडनाव भोसले होतं. ते वेरूळचे लेणीचे राहणारे. बाबा आई कधी तुम्ही जर सिंदखेड राजाला जर गेलात ना, एक गोष्ट लक्षात ठेवा, राष्ट्रमाता जिजाई साहेबाच्या पायावरती तुम्ही डोकं ठेवतात ना, तर यावेळेस असं करा की त्यांच्या पोटावरती डोकं ठेवा, कारण त्यांच्या पोटाने आपल्याला शिवाजी महाराज दिलेत. या महाराष्ट्राच्या मातीकरता लढला माझा प्रत्येक मावळा. छत्रपती शिवाजी महाराज जर झाले नसते तर नसते दिसले तुळजापूर. छत्रपती शिवाजी महाराज जर झाले नसते तर नसते दिसले नारायणपूर. छत्रपती शिवाजी महाराज जर झाले नसते तर नसते दिसले कोल्हापूर. आणि छत्रपती शिवाजी महाराज जर झाले नसते तर नसते दिसले पंढरपूर. काशी की कला हो जाती, मथुरा में मस्जिद बनती, अगर छत्रपति शिवाजी महाराज ना होते तो सबकी सुन्नत हो जाती. अरे लढला प्रत्येक मावळा या महाराष्ट्राच्या मातीकरता. येसाजी, तानाजी, प्रतापराव गुजर, बहिर्जी नाईक, शिवाकाशीत प्रत्येक मावळा या महाराष्ट्राच्या मातीत लढला. अरे मातीत मरणारा हजारो असतात, मातीत मरणारे हजारो असतात, पण मातीसाठी लढणारे छत्रपती शिवाजी महाराजांचे मावळे असतात. प्रत्येक मावळा लढला. अरे तानाजी मालुसरे या महाराष्ट्राच्या मातीकरता लढलाय. राष्ट्रमाता जिजाई साहेब कोंढाण्याकडनं नजर घेऊन उभा आहे. शिवाजी राजाने पाहिलं, आई साहेब पाहतात. शिवबा राजाने प्रश्न विचारला, आई साहेब काय बघताय कोंढाण्याकडं? अरे शुभा, ते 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 हिरवं निशाण माझ्या डोळ्यामध्ये सलतं रे शिवा, केव्हा घेतस कोंढाणा? त्यावेळेस शिवबा राजा म्हणतात, आई साहेब तुमची इच्छा आहे, घेतला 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 कोंढाणा, ठरला आई साहेब. तेवढ्यात तानाजी मालुसरे आपल्या मुलाचं लग्नाचं निमंत्रण देण्याकरता राजांकडे आले. राजांचा चेहरा खिन्न पडल्यानंतर राजाने विचारलं, राजा तुम्ही असे खिन्न नाराज काय दिसतात राजा? आईसाहेबांची इच्छा आहे तानाजी, आपल्याला तो कोंढाणा घ्यायचा. तानाजी राजा मी घेतो. नाही, तुझ्या घरी मुलाचं लग्न आहे. तानाजी मालुसरे म्हणतात की राज आधी लगीन कोंढाण्याचं, नंतर माझ्या रायबाचं. अरे कडाडला तानाजी मालुसरे महाराष्ट्राच्या माती करता ढाण्या वाघ निघालाय कोंढाण्या घेण्याकरता. मावळे घेऊन निघालेला आहे तानाजी मालुसरे. कोंढाण्यावरती सुभेदार होता उदय भान राठोड नावाचा. अरे 12 रेड्याचं बळ असणारा उदय भान राठोड कोंढाण्याच्या दक्षिणेच्या बाजूला एक पठार आहे, त्यातनं एक एक मावळा वरती चढू लागला. जसा वानर चढतात त्या पद्धतीनं मावळा चढू लागला. आणि चढत असताना तानाजीचे भाऊ सूर्याजी मालुसरे, युद्ध चालू होतं, रात्रीचा प्रसंग, तलवारीला तलवारी, ढालीला ढाली, सपासप सपासप पद्धतीचं युद्ध चालू होतं. मराठ्यामध्ये हाकाबाजी झाली, अरे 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 सुभेदार तानाजी मालुसरे पडलेत, सुभेदार तानाजी मालुसरे पडले, सुभेदार तानाजी मालुसरे पडल्याबरोबर राहिलेले सैनिक पळू लागले. सूर्याजी मालुसरे म्हणतात, अरे भेताय काय, तुमचा बाप इथं मरून पडला आणि भेडासारखे पळतात काय? अरे काय उत्तर देणार राष्ट्रमाता जिजाई साहेबांना, अरे काय उत्तर देणार शिवाजी महाराजांना? परत या, परत मावळे आले आणि पाहता पाहता कोंढाणा किल्ला घेतला आणि कोंढाणा किल्ला घेतल्यानंतर गवताच्या गंध्या पेटण्यात आला आणि एकच आवाज आला, छत्रपती शिवाजी महाराज की जय, छत्रपती शिवाजी महाराज की जय. जगद्गुरु तुकोबाराचा हा सुप्रसिद्ध अभंग आहे, सर्वांच्या पाठांतरातला अभंग आहे, गोड अभंग आहे. या अभंगाचा भावार्थ मी तुम्हाला सरळ सरळ पाहण्याचा सांगण्याचा प्रयत्न केलाय. बाबा, आपल्याला आवडणारी भक्ती करायची नाही, भक्ती देवाला आवडणारी भक्ती करायची. आपल्याला आवडणारी भक्ती करून काहीच फायदा नाही. जे देवाला आवडतं ते पाहायचं, देवाला आवडणारी भक्ती आपल्या जीवनामध्ये घडावी. आणि या अनुषंगाने हा अभंग पवित्र कीर्तनाकरता निवडलेला आहे. जाता जाता छत्रपती शिवाजी महाराज तुमच्यासोबत घेऊन जा. आई, संसार कसा करावा आणि संसार कसं करून भक्ती कसावी करावी. आपला पती, आपला भाऊ, आपल्या घरातलं कोणी जर व्यसन करत असेल, व्यसन करणाऱ्या लोकांना सांगा भक्ती कशी करावी, परमार्थ कसा करावा. व्यसन करू नका, आळंदी पंढरपूरची वारी करा, त्र्यंबकेश्वरची वारी करा आणि आपलं जीवन कृतार्थ करा. आज या ठिकाणी पवित्र कीर्तन करता मग बोलण्याचं कारण एकच की मी जे बोललोय ते माझे गुरु हरिभक्तपरायण पैठण निवासी, ज्यांनी आपल्या आयुष्यामध्ये अखंड ज्ञानाची सुधरी वाटवली, रखमाजी महाराज नवले बाबांकडे 4 वर्ष शिकण्याचा योग आला आणि बाबाच्या कृपा आशीर्वादाने हे बोलण्याचा प्रयत्न केला. आळंदीमध्ये माझं काही अध्ययन झालं 10 वर्ष आणि त्या अनुषंगाने तुम्हा श्रोते मायबापाचं आज झालेलं दर्शन सर्वांच्या चरणी विनम्र भावे अभिवादन करतो. या ठिकाणी सेवेला पूर्ण विराम देतो. नुनते पुरते अधिकचे सरते करुणा घ्यावे तुमचे विनवितो असे पायाच्या प्रसादे काही बोललो विनोदे मज क्षमा करणे नोये संत अंगभूत युक्ती ज्ञानेश्वर
माऊली ज्ञानराज माऊली हा ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली ज्ञानेश्वर माऊली जय जय ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम.
विठ्ठल जय जय विठ्ठल,
हा विठ्ठल जय जय विठ्ठल जय
विठ्ठल जय जय विठ्ठल.
हा बोलिलेले कुरे वेडे वाकुडे उत्तरे करा क्षमा अपराध महाराज हा नाही उच्चारिला अधिकार आपुला करा क्षमा अपराध महाराज तुम्ही तुका म्हणे ज्ञानेश्वरा राखा पाया पैकंकरा करा क्षमा अपराध महाराज.
ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम, तुकाराम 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 तुकाराम.
मंडळी, कीर्तनात विलीन झाल्यावर कशी मनशांती मिळते हे आपण सगळ्यांनी आज अनुभवलंय. पुन्हा भेटूयात पुढच्या कीर्तनात. पांडुरंग हरी, रामकृष्ण हरी.